तर घडलं नेमकं असं, आज केंद्रीय मंत्री नारायण राणे हे अहमदनगरच्या दौऱ्यावर आहेत. त्यांच्या अहमदनगर दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर राणे यांना विरोध करण्यासाठी जमलेल्या मराठा कार्यकर्त्यांना अहमदनगर पोलिसांनी ताब्यात घेतलं. मराठा आरक्षण ओबीसीतून मिळावं या मागणीकरता आणि मंत्री नारायण राणे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर केलेल्या टीकेचा निषेध म्हणून मराठा समाजाचे कार्यकर्ते नारायण राणेंना काळे झेंडे दाखवणार होते. नारायण राणे येण्या अगोदरच पोलिसांनी पोलीस मुख्यालयासमोर जमा झालेल्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांना तोफखाना पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. मात्र तिथे उपस्थित असलेल्या काही मराठा बांधवांनी मात्र गनिमी कावा करत मंत्री नारायण राणे यांच्या गाडीचा ताफा दिसताच गाडीच्या दिशेनं धावून जात काळे झेंडे दाखवत नारायण राणे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
उचलले, सगळे उचलले बरं का हे.